शहापूर तालुक्यातील सेवानिवृत्त मराठा लाईट इन्फांट्रीचे वीर जवान श्री अशोक प्रमिला फुलचंद रंगडे यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम अतिशय उत्साहात, दिमाखात व जल्लोषात साजरा केला गेला. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी आमदार पांडुरंग बरोरा, कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष किशोर कुडव, भाजपा शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, ओबीसी नेते प्रकाश भांगरत, शहापूर नगरपंचायतीचे बहुसंख्य नगरसेवक उपस्थित होते. संध्याकाळी शहापुरातील शिवतीर्थावरील महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करून, तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार व अभिवादन करून भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. शिवतांडव ढोल ताशा पथकाच्या बहरदार सादरीकरणातून व शहापूर नगरातील असंख्य मित्रमंडळ, रहिवासी यांच्या अभूतपूर्व प्रतिसादातून एक भव्य दिव्य मिरवणूक संपन्न झाली. ठिकठिकाणी सुवासिनींनी अशोक रंगडे यांना औक्षण करून व स्वागत करून आपले प्रेम व वीर जवानांबद्दलचा आदर व्यक्त केला. कार्यक्रमास्थळी अशोक रंगडे यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी व सत्कार करण्यासाठी अलोट जनसमुदाय एकत्र झाला होता. राष्ट्रगीत व राज्यगीताच्या माध्यमातून कार्यक्रमाला सुरुवात झाली. संपूर्ण रंगडे कुटुंबीय व सत्कारमूर्ती अशोक रंगडे सर्व शहापूरकरांच्या प्रेमात न्याहून निघाले. अमर राऊत यांच्या खुमासदार सूत्रसंचालन व वैभव मांडलिक यांच्या संगीत मैफिलीतून कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढत गेली. कार्यक्रमाचे उत्तम नियोजन व शिस्तबद्ध प्रदर्शन शहापुरातील युवा नेते मनोज पानसरे व त्यांच्या मित्र परिवार यांच्या अथक प्रयत्नातून पूर्णत्वास आले. त्यास अशोक रेंगडे यांचे कुटुंबीय यांनी साथ दिली. खरोखर न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम सर्व शहापूरकरांना एक अवर्णनीय आनंद देऊन गेला. News reporter Deepak Chande, Mashal news network.